बापानंच आपल्या पोटच्या मुली मुलाची हत्या केली. दारू पिऊन त्रास देणाऱ्या मुलाची हत्या करण्यात आली. रोहित कांबळे असं मुलाचं नाव आहे. माजलगावमधील खानापूर इथली धक्कादायक घटना आहे. वडील गोपाळ कांबळे यांनी मुलाच्या डोक्यात दांडा घातला. रोहित कांबळे हा वीस वर्षीय मुलाची हत्या. माजलगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, दारू पिणाऱ्या मुलाला बापानंच संपवलंय का? अधिक माहिती.
नक्कीच अंकिता, म्हणजे एक मोठी घटना म्हणजे बापानीच आपल्या लेकाला मारलेलं आहे. कारण की जे लेक होता ते दारू पिऊन घरी त्रास देत होता, त्यानिमित्ताने बापानी त्या त्रासाला कंटाळून त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्यात त्याच्या दुर्दैवी मृत्यू झाला. आता ते स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात गेलेलं आहे. बाप जे आहे स्वतःच ते तर पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. आणि माजलगाव शहरात एक चर्चा आली की असं बापाने लेकाला का मारला असेल, म्हणजे नेमकं हे पोरगं दारू पिऊन किती त्रास देत होता किंवा दुसरं काय अन्य ह्याच्यावर पाठीमाग काय आहे का, म्हणजे काय कर्ज वगैरे घेतलं आहे का या पोरांनी, म्हणजे दुसरं काय आहे का, हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणखी.
निश्चित आमिर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.